मागण्या आमच्या हक्काच्या, कोण म्हणतो देत नाही. कोण पाहिजे? मृतांच्या नातेवाईकांना पाच एकर वल्ली जमीन मिळालीच पाहिजे. मृतांच्या नातेवाईकांना शासकीय नोकरी मिळालीच पाहिजे. केंद्र सरकार जवाब दो, राज्य सरकार जवाब दो. ट्रॅक्टर अपघातामध्ये मरत पडलेल्या लोकांना तातडीची मदत मिळालीच पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, लाल बावटा जिंदाबाद, मार्क्सवादी communist पार्टी जिंदाबाद. देवेंद्र फडणवीस होश में आओ, अरे होश में तुमको आना होगा, अरे होश में तुमको आना होगा, और इनको पेमेंट देना होगा. नरेंद्र मोदी होश में आओ, अरे होश में तुमको आना होगा, अरे मंजूर अनुदान देना होगा. होश में आके बात करो. आणि Basmat येथे आलेले वेगवेगळ्या पक्षाचे या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आलेले सर्व नेते, तसेच आजचं आंदोलन हे जे आहे मार्क्सवादी communist पक्ष hingoli जिल्हा कमिटीच्या वतीने आज आपण माननीय sdm कार्यालय Basmat येथे निदर्शने करून आपल्या मागण्या ज्या आहेत ते मागण्या आपण sdm साहेबांमार्फत ना आपले hingoliचे जिल्हाधिकारी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सामाजिक न्यायमंत्री, विभागीय आयुक्त, महाराष्ट्राचे मुख्य सचिव आदींना पाठवणार आहोत. त्यामध्ये काय मागण्या आहेत आणि आणि आपल्या मागण्याच्या अनुषंगाने मार्क्सवादी communist पक्षाचे महाराष्ट्राचे नेते comrade विजय कापणे या आंदोलनाला इथं मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांनी जो पाठपुरावा केलेला आहे, आतापर्यंत आपण ज्या दिवशी चार तारखेला ही घटना, दुर्दैवी घटना घडली होती आलेगावमध्ये, पाच तारखेला दुसऱ्या दिवशी नांदेडच्या कलेक्टर ऑफिसवर आम्ही आंदोलन केलं मार्क्सवादी communist पक्षाच्या वतीने आणि आम्ही मागणी केली पीडित जे मृतांचे नातेवाईक आहेत त्यांना एक करोड रुपयाची तातडीनं आर्थिक मदत शासनानं करावी, सरकारनं करावी अशी आपण मागणी केली. आपली दुसरी मागणी होती मृतांच्या नातेवाईकांना पाच एकर वलिताची जमीन देण्यात यावी.
तिसरी मागणी होती मर्दांच्या नातेवाईकांच्या घरातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्यात यावी. आणि चौथी मागणी होती गुंज माळ येथे राहणारे जेवढे घर आहेत त्या घरामध्ये सर्वांना विद्युत मीटर, सर्वांना पाण्याची व्यवस्था, सर्वांना रस्ते, नाल्या, लाईट या मागण्यासह सर्व त्या पस्तीस ते चाळीस जे घर आहेत त्या सर्वांचं पुनर्वसन करावं, मूलभूत नागरिक सुविधा पुरवाव्यात या मागण्या घेऊन आम्ही पाच तारखेला आंदोलन केलं कलेक्टर ऑफिस नांदेडवर. नंतर अकरा तारखेला अकरा तारखेला Hingoli चे जिल्हाधिकारी यांना आम्ही मार्क्सवादी communist पक्षाच्या वतीनं comrade विजय गाबणे व comrade चंपतराव नाईक जे hingoli जिल्ह्यात.